समायोजन झालं पाहिजे. या बाजूनी जिल्हा रुग्णालय कर्मचारी संघटनेचे आम्ही सर्व कर्मचारी, कारण की पदाधिकारी हा विषयच नाही, कारण की तुम्ही पण कर्मचारी, मी पण कर्मचारी, आपण एकाच ठिकाणी काम करतो, पण एकाच कार्यालयात दोन भाग आहेत. की माझ्या जवळचा जो भाऊ आहे तो स्वतःला म्हणतो की मी किती दिवस असं काम करायचं, कारण की ते माझ्या बरोबरच नोकरीला लागलेले आहेत. काहींना सतरा वर्ष झाले, कोणाला अठरा, कोणाला वीस वर्ष, काहींच्या तर सेवा समाप्त होण्यात आलेला आहे. तरी तुमच्या ज्या बावीस मागण्या आहेत त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि शासनाने जे ठरवले आहे की दरवर्षी तीस टक्के समायोजन, आमचं म्हणणं आहे ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाले त्यांना सर्वांचं समायोजन झालं पाहिजे आणि समायोजन झाल्यानंतर त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार त्यांना ते पद मिळालेच पाहिजे, ते हक्काचे आहेत. कारण की त्यांनी म्हणजे आता आपण आरोग्य सेवेचं म्हणतोय, आरोग्य सेवेत कोविडमध्ये मीच नाही तर माझ्या भावाने पण काम केलेलं आहे. लहान असो मोठा असो, माझा भाऊ असो, भगीन असो, त्यांनी इतकं जीवाचं रान करून काम केलंय आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट एकोणावीस ऑगस्ट पासून ते बसलेले आहेत. तर शासनाला माझी परत विनंती असेल की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, ही आम्ही सुद्धा तुम्हाला पाठिंबा देताना शासनाला विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे एकजूट असावे असं मी विनंती करतो. आणि कोणीही आंदोलनाला यश भेटत नाही तोपर्यंत थांबायचं नाही आणि मागं हटायचं नाही. वारुडे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. एकच नारा, एकच नारा, समायोजन शंभर टक्के झालंच पाहिजे, शंभर शंभर टक्के समायोजन झालंच पाहिजे. आभारी.
अतिशय बोलते तुम्ही? अतिशय मोलाचं या ठिकाणी विजूभाऊंनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. ते आपल्या नेहमीच म्हणजे सर्वच रेग्युलरच्या ज्या संघटना असतील आपल्या नेहमीच पाठीशी आहेत, त्यांची इच्छा आहे. त्यामध्ये प्रत्येकाचा कोणीतरी भाऊ आहे, बहीण आहे, सून आहे, भरपूर असे लोक आहेत की जे रेग्युलर कर्मचारी आहेत, त्यांचेच सर्व जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी आहेत, कोणीतरी नातेवाईक आहेत. प्रत्येकाला वाटतं की यांचं काम झालं पाहिजे, कारण की ते त्यांच्या डोळ्याने बघतायत की त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण या ठिकाणी काम करत आहोत. तरी तरी जिल्हा रुग्णालयाचे जे काही आपल्या संघटनेचे कर्मचारी वर्ग, अधिकारी कर्मचारी वर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन तसेच पाठिंबा दिला आहे. तर महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समिती तसेच धुळे जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियान अधिकारी कर्मचारीच्या वर्गाच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. वेळात वेळ काढून त्यांनी या ठिकाणी त्या आलेले आहेत, त्यांचा मी पुनश्च या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.